चक्क पाण्यावर तरंगणारं हॉटेल. हो, हे खरं आहे. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड आणि ठाणे महापालिका खाडीत तरंगते हॉटेल सुरू करीत आहेत. सी क्रूज नावाच्या या हॉटेलमध्ये बोटीवर मेजवानी पर्यटकांना अनुभवता येणार आहे. ठाण्यात घोडबंदर रोडवरील गायमुख चौपाटीवर हे हॉटेल लवकरच सुरू होणार आहे. सध्या कोरोना निर्बंधामुळं पन्नास टक्के क्षमतेनं हॉटेल सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यात ओपन डेक आणि ए सी लॉज आहेत. एकूण शंभर नागरिक एकावेळी यामध्ये जेवणाचा आस्वाद घेऊ शकतात. यामध्ये पर्यटकांना आता तरंगते हॉटेलची मेजवानी अनुभवता येणार आहे. या हॉटेलमध्ये जागा बुक करण्यासाठी दोनशे रुपये प्रति व्यक्ती मोजावे लागणार आहेत. यामध्ये पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात आली असून लाईफ गार्ड, सुरक्षा रक्षक, सी सी टी व्ही कॅमेरे तसेच अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.